हॅलो गाईज, सो फायनली मी छानपैकी रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता, छानपैकी गजरा घातलेला आहे आणि इथे माझी चिल्लर पार्टी झोपलेली आहे. येस, आणि विहीरला थोडासा बाऊ झालेला आहे. सो आता आमची पालखी येईल थोड्याच वेळात आणि चला आता आपण बघूया. आणि आत ऐश्वर्या माझी बहिणी छानपैकी तयार होती आहे. आई खाली आहे, आंटी खाली आहेत, काका आणि भैया पालखी घ्यायला गेलेले आहेत. अभि सुदेश पण रेडी झालेले आहेत. आजी, ताई, मावशी सगळेजण सगळेजण तयार होत आहेत. आता थोड्याच वेळेत पालखी येईल आणि हा आहे माझा लुक आणि छानपैकी गजरा पण घातला.
तो मंडळी, पालखी घराच्या जवळ आलेली होती आणि थोड्याच वेळात पालखीचं आगमन घरामध्ये होणार होतं. सो आंटी इथे उभ्या होत्या, पाठीमागे मम्मी आणि ऐश्वर्या वहिनीही उभ्या होत्या आणि ऐश्वर्या आणि मम्मीकडे आंबीलची घागर आणि पाण्याची घागर होती. सोबतच आंटींच्या हातामध्ये तुकडा ओवाळून टाकण्यासाठी होता. सोबतही त्यांनी पायही धुतले. सो ह्या प्रकारे यलम्मा देवीचं आगमन झालेलं आहे आणि काकांनी पण यलम्मा देवीची प्रतिमा डोक्यावर घेतलेली होती आणि पप्पांनी जी पालखी आहे ती खांद्यावर घेतलेली होती. सो ह्या प्रकारे देवीचं आमच्या घरी आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर प्रकारे पालखीचं आगमन झालेलं आहे आणि त्यांना खूप छान प्रकारे बसवलं गेलेलं आहे. दोन्हीही आई एकदम सुंदर प्रकारे घरी आलेले होते आणि ह्याच्यानंतर आम्ही पालखींना सजवायला घेतलं, कारण की आम्ही खूप सगळे हार वगैरे बनवले होते. पालखीला खूप छान प्रकारे सजवलं आणि सजवल्यानंतर आत अभिषेकची तयारीही सुरू झालेली होती. सो बघू शकता, ऐश्वर्या आणि मम्मीच्या हातामध्ये घागर आहे, ज्याला जे मी थोड्या वेळपूर्वी तुम्हाला सांगत होते की आंबीलची घागर आणि पाण्याची घागर आहे. आंबीलची घागरमध्ये जे आंबील असतं ते देवाला चढवल्यानंतर सगळ्यांना दिलं जातं ॲज अ प्रसाद म्हणून आणि पाण्याचीही घागर आहे. सो ह्या प्रकारे अभिषेकची प्रक्रिया पण सुरू झालेली आहे.
सो मी आणि अभि जोपर्यंत अभिषेक होत होतो तर तोपर्यंत आम्ही पालखीला छान प्रकारे सजवून घेतलं. सो आत होत आहे अभिषेक. भैया आणि वहिनी, कारण की त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे आणि लग्नानंतर पहिल्यांदा एक खूप छान उत्सव आलेला आहे, पालखी आलेली घरी आपल्या. सो अभिषेक करायला बसले. त्याच्यानंतर पप्पा मम्मी अभिषेक करायला बसले आणि छानपैकी अभिषेकही केला. अभिषेक करायला त्यांनी पातेलामध्ये दूध, दही, तूप आणि ह्या सगळ्या गोष्टींना मिक्स करून त्यांनी एक मिक्सचर तयार केलं होतं, ज्याच्याने त्यांनी अभिषेक केला. सो बघू शकता, छान प्रकारे अभिषेक झाला. गुरुजींनी खूप छान प्रकारे पूजा केली. आंटी आणि काकांनी खूप छान प्रकारे पूजा केली. मी पहिल्यांदा माझ्या पूर्ण फॅमिलीला छान प्रकारे तयार झालेलं बघितलं होतं एका वर्षानंतर. सो खूप छान आणि हा मंगलमय दिवस होता. ह्याच्यासोबतच घरातले प्रत्येक व्यक्तींनी देवींचा अभिषेक केला. मी केला अभिषेक, सुदेश, त्याच्यानंतर आमच्या घरी आलेले पाहुणे, माझी आजी, ताई आणि आमच्या घरातले सगळ्या जणांनी छान प्रकारे अभिषेक केला आणि त्याच्यानंतर देवीचा मळवट भरून हळदी कुंकवानी देवीला पालखीमध्ये विराजमान केलं गेलं.
छान प्रकारे साडी नेसवत होतं त्यांना. आणि हे बघायला, हे आपण जे बाहेर राहतो हे आपल्याला बघायला कधीच भेटत नाही. आणि मी लहान होते म्हणून मला काही कळत नव्हतं, पण पहिल्यांदा मी ह्या सगळ्या गोष्टी बघत होते आणि खूपच वातावरण इतकं सुंदर आणि इतकं अमेझिंग होतं आणि सगळीकडे खूप पॉझिटिव्हिटी आलेली होती. असं वाटत होतं साक्षात देवी आमच्या घरामध्ये आलेले आहेत आणि अख्खं घर सजून आलेलं आहे आणि सगळेजण आले होते. सो खूप खुशी होत होती. ह्याच्यासोबतच आरती व्हायला सुरू झालेली होती आणि सगळेजण आले आणि खूप सुंदर आरती झाली. दोन्ही देवींना साडी नेसवली गेली, छान प्रकारे प्रसाद दिला गेला आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांनी छान प्रकारे देवींची ओटी भरली आणि पूजा केली आणि देवींना नैवेद्यही दाखवला. सो देवीला पुरणपोळीचा नैवेद्य असतो. पुरणपोळी, त्याच्यामध्ये आमटी, भात, भजी आणि त्याच्यासोबत तळलेले एक दोन पदार्थ. सो ह्याचा छान प्रकारे नैवेद्य दाखवला गेला. घरात जो आपण प्रसाद बनवला आहे सगळ्यांसाठी त्याचाही नैवेद्य दाखवला गेला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना देण्यात आला. सो छान प्रकारे हे बघू शकता आरती झाली आणि नैवेद्य घेतल्यानंतर हा आहे दुसरा दिवस. सो दुसऱ्या दिवशी देवीचा परतीचा टाईम आला. अतिशय वाईट वाटत होतं कारण की साक्षात देवी घरात आलेल्या होत्या आणि खूपच अमेझिंग वातावरण झालेलं होतं. सो सचिनने देवी डोक्यावर घेतलेला होता आणि पप्पांनी पालखी अगेन खांद्यावर पकडली होती. सो जाताना खूप वाईट वाटत होतं, पण ती एक प्रसन्नता पण होती मनामध्ये की आपल्या घरात अतिशय सुंदर गोष्ट झालेली आहे. आपल्या घरात श्री यल्लम्मा माता आपल्या साक्षात आपल्या घरी आलेल्या आहेत आणि तो क्षण मी कधीच विसरू नाही शकणार माझ्या जीवनात. आणि माझ्या मिहीरनेही पाया पडले आणि असंच सगळ्यांच्या जीवनातही चांगल्या गोष्टी घडत राहू दे आणि खूप खुशी असू दे. ह्या प्रकारेच आपला व्लॉग इथे संपतो. भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय आणि असंच प्रेम देत राहा.